ठीक आहे, आपण आता आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. आजचा विषय आहे इतिहास. आपण इतिहास या विषयामध्ये आज जे काही समाजसुधारक होऊन गेले महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण भारतामध्ये, या समाजसुधारकांनी काय काय सुधारणा केल्या किंवा त्यांचे कोणते वृत्तपत्र होते, त्यांनी कोणत्या सामाजिक संस्था निर्माण केल्या, याबद्दल आपण थोडक्यात माहिती समजून घेऊया. ओके, तर आज पहिला आपण जर बघितलं तर आपण जर राजा राममोहन राय यांना बघितलं, बरोबर की नाही, आधुनिक भारताचे निर्माते म्हणून काय त्यांना ओळखलं जातं, बरोबर की नाही. हा कधीच प्रश्न विचारला जातो, आधुनिक भारताचे निर्माते म्हणून कोण ओळखलं जातं, तर राजा राममोहन राय ओळखलं जातं. आता लक्षात घ्या, त्यांनी कशाचा पुरस्कार केला होता माहिती आहे का तुम्हाला? जे एकेश्वरवादाचा काय केला होता, पुरस्कार केला होता केव्हा, अठराशे पंधरा मध्ये. आणि हा एकेश्वरवादाचा पुरस्कार करण्यासाठी त्यांनी कोणती सभा स्थापन केली होती? एकेश्वरवादाचा पुरस्कार करण्यासाठी कोणती सभा स्थापन केली होती?
ब्रह्मसमाज.
समाज नाही मी सांगितलं, सभा कोणती? आत्मीय सभा. कोणती? आत्मीय सभा. आत्मीय सभा ही स्थापन केली होती एकेश्वरवादाचा पुरस्कार करण्यासाठी. ओके, त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर ब्राह्मो समाजाची देखील स्थापना केली होती. काय का जे काही भारतामधील जे काही धर्म आहे, हे धर्मामध्ये काही अनिष्ट अशा चालीरीती परंपरा आहेत, यांना दूर करण्यासाठी आणि एक नवीन धर्माची स्थापना करण्यासाठी एक समाज सुरू केला, ज्याला आपण काय म्हणतो, ब्राह्मो समाज म्हणतो. आता ब्राह्मो समाज कोण स्थापन केला होता, तर वीस ऑगस्ट अठराशे अठ्ठावीस मध्ये अठराशे अठ्ठावीस मध्ये काय केलं होती, ब्राह्मो समाजाची स्थापना केली गेली होती. ओके, त्याच्यानंतर आपण जर पुढे बघितलं तर सतीबंदी कायदा त्यांच्याच काळात आणला. जे काही लॉर्ड विल्यम बेंटिक हा काय एक होता, भारताचा गव्हर्नर जनरल होता, बरोबर की नाही, इंग्रजांच्या टायमात. याला हाताशी धरून किंवा यांचं सहकार्य घेऊन त्या काळात काय केला होता, सतीबंदी हा कायदा आणला होता. तर सतीबंदी कायदा केव्हा आणला होता, तर
एकोणतीस.
काय सांगतो, सप्टेंबर अठराशे एकोणतीस मध्ये काय केलं होतं? सतीबंदी कायदा हा लागू केला गेला होता. ओके, ह्या तीन गोष्टी तुम्हाला माहिती असलं पाहिजे. राजा राममोहन राय यांच्या बाबतीत जर बघितलं आपण आत्मीय सभा, त्याच्यानंतर ब्राह्मो समाज आणि सतीबंदी कायदा. ओके, त्याच्यानंतर आपण जर पुढे जर बघितलं तर त्यांना काय केलं होतं? राजा हा किताब देखील देण्यात आला होता. राजा हा किताब कोणी दिला होता? कोणी दिला होता राजा हा किताब?
इंग्लंडचा राजा.
राजा हा किताब कोणी दिला होता? जो काय अकबर दुसरा होता बादशाह, बरोबर की नाही? याच्या पेन्शन वाढीसाठी कोणी गेला होता? राजा राममोहन राय हे इंग्लंडमध्ये गेले होते. काय करण्यासाठी? तर जो काय बादशाह होता याची पेन्शन वाढीसाठी इंग्लंडला गेले असताना ही कारकीर्द म्हणून त्याला काय राजा हा किताब देण्यात आला. कोणाकडून? तो काही बादशाह होता त्यावेळेस अकबर दुसरा, याने हा राजा हा किताब त्यांना देण्यात आला होता. ओके, समजलं? या तीन चार गोष्टी ज्या आहेत ह्या अतिशय महत्त्वाच्या तीन चार प्रश्न विचारले जातात. त्यांच्यानंतर जर आपण वृत्तपत्राच्या बाबतीत जर बघितलं, तीन वृत्तपत्र आहेत हे आपण सर्वांना परिचित आहे. कोणकोणते? तर एक आहे संवाद कौमुदी, बरोबर आहे. दुसरा कोणता आहे सांगा बरं? संवाद कौमुदी. दुसरं कोणतं आहे? तर समाचार चंद्रिका. ओके, त्याच्यानंतर तिसरं कोणतं आहे? मिरतुल अखबार. ओके, हे तीन वृत्तपत्र राजा राममोहन राय यांचे आहेत. या तिन्ही वृत्तपत्रांत त्यांनी उल्लेखनीय असं समाजामध्ये काम केलं होतं. समजलं ना? आता हे आता आपण शॉर्ट फॉर्ममध्ये थोडक्यात पाहत आहोत. तसंच त्यांचं जर कार्य जर बघितलं तर हे कार्य खूप मोठं आहे, पण आपण बेसिक म्हणजे त्यांच्या ह्या गोष्टी संकल्पना, वृत्तपत्र असतील, त्यांची सभा असतील, याबाबतच आपण माहिती समजून घेतली. ओके, तर राजा राममोहन राय यांच्या बाबतीत जर बघितलं गेलं तर हे आधुनिक भारताचे काय तर निर्माते तर होतेच, पण त्यांनी या निर्माण करण्यासाठी या तीन सभा स्थापन केल्या आणि वृत्तपत्र देखील सुरू केले होते. इतकं जर माहिती असलं तरी भरपूर आहे. ओके, समजलं? पुसू का? त्यानंतर आता आपण पुढचे व्यक्तिविशेष या टॉपिकमध्ये आता दुसरे समाजसुधारक समजून घेऊ. ते आहेत वस्ताद लहुजी साळवे. वस्ताद लहुजी साळवे. आता वस्ताद लहुजी साळवे यांच्या बाबतीत तुम्ही कदाचित थोडंसं ऐकलं असेल. लहुजी राघोजी साळवे का बरं यांना मानलं जातं माहिती का? हे काय क्रांतिकारक होते, काय त्यांनी केलं होतं, असं कशाबद्दल लढा दिला होता?
त्यांनी पहिल्यांदा सुरुवात केली होती, त्याला क्रांतिरत्न म्हणतात.
बरोबर, क्रांतिरत्न किंवा क्रांतिगुरु म्हणून जर कोणाला ओळखलं जातं तर कोणाला? वस्ताद लहुजी साळवे यांना क्रांतिगुरु किंवा क्रांतिरत्न म्हणून ओळखलं जातं. याचं कारण देखील ते आहे. आता लक्षात घ्या, याच्यावरून तुम्हाला स्टोरेज टाईप सांगतो. काय तर जे काय राघोजी होते, राघोजी साळवे यांचा जे काय खडकीचं युद्ध झालं होतं, या खडकीच्या युद्धामध्ये काय झालं ते मरण पावले होते. खडकीचं युद्ध कोण झालं होतं माहिती आहे का तुम्हाला?
खडकीचं युद्ध माहिती नाही तुम्हाला कोणामध्ये झालं होतं? खडकीचं युद्ध मराठ्यांमध्ये आणि इंग्रजांमध्ये झालं होतं, बरोबर की नाही? याच्यानंतर काय झालं होतं, जी पेशवाई होती भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पेशवाई खडकीच्या युद्धाने काय नष्ट झाली होती. या खडकीच्या युद्धामध्येच राघोजींनी देखील भाग घेतला होता आणि राघोजी हे काय इथं मरण पावले होते. राघोजी कोण आहेत? हे काही लहुजी साळवे, वस्ताद लहुजी साळवे यांचे कोण आहेत? वडील आहेत. ओके. त्यानंतर जे काही लहुजी साळवे आहेत, यांनी काय ठरवलं का आता आपण काही इंग्रजांविरुद्ध बंड करायचं. ओके. त्यासाठी त्यांनी काय केलं होतं तर एक गृहाची स्थापना केली होती. त्याला काय नाव आहे? मांगीर पीर बाबा. मांग पीर बाबा. कोणतं? मांग पीर बाबा. जर विचारलं गेलं मांग पीर बाबा या गृह गृहस्थाश्रमाची स्थापना कोणी केली होती, त्यावेळेस आपल्याला माहिती असलं पाहिजे तर वस्ताद लहुजी यांनी याची सुरुवात केली होती. ओके. त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांना काय नाव ओळखलं जातं हे देखील महत्त्वाचं आहे. काय माहिती आहे का? तर मांगीर बाबा. मांगीर बाबा हे त्यांच्या वडिलांना ओळखलं जातं का? त्यांची म्हणजे कास्ट काय होती, मांग ही कास्ट होती. ओके. त्याच्यामुळे त्यांना मांगीर बाबा या नावाने ओळखलं जातं. त्याच्यानंतर त्यांनी एक मंत्र दिला होता. जर विचारलं गेलं वस्ताद लहुजी साळवे यांनी कोणता मंत्र दिला होता तर कोणता? बलवान व्हा व स्वराज्य मिळवा. काय? बलवान व्हा व स्वराज्य मिळवा हा त्यांनी एक मंत्र दिला होता. या मंत्राच्या जोरावर त्यांनी अनेक गोष्टी या मिळवल्या होत्या. आता लक्षात घ्या, वस्ताद लहुजी साळवे यांच्याकडे एक कोणती कला होती तर ती कलेचा पाया धरून महात्मा फुले असतील, लोकमान्य टिळक असतील किंवा अजून आप्पासाहेब पटवर्धन असतील, हे त्यांच्या शिष्याने ती कला शिकली होती. कोणती कला माहिती आहे का तुम्हाला?
स्वसंरक्षण करा.
हा स्वसंरक्षण. स्वसंरक्षणामध्ये अनेक कला येतात, बरोबर की नाही? जसं तलवार घेऊन मारणे, बरोबर की नाही, किंवा ढाल घेऊन आपलं रक्षण करणे. तर वस्ताद लहुजी साळवे यांनी या जे काही क्रांतिकारक होते किंवा जे काही महत्त्वाचे नेते होते यांना ती कला शिकवली होती. कोणती माहिती आहे का तुम्हाला? वस्ताद लहुजी साळवे काय कला होती जी शिवाजी महाराजांपासूनच्या काळापासून ती चालत आलेली कला होती? कोणती? हा,
सर्व
दांडपट्टा. दांडपट्टा ही कला होती. या दांडपट्टा ही कला ही परफेक्ट वस्ताद लहुजी साळवे यांना माहिती होती. दांडपट्टा कलेचे ते काय होते, त्यांनी ही कला जपून ठेवली होती. ओके. त्यांचे जर पहिले जर शिष्य जर विचारले तर त्यांचे पहिले शिष्य कोण होते माहिती आहे का तुम्हाला? कोण होते? तर कोण होते? वासुदेव बळवंत फडके, बरोबर. जे काय आधी क्रांतिकारक होते ते कोणाचे शिष्य होते? तर वस्ताद लहुजी साळवे यांचे शिष्य होते. ओके. अजून त्यांनी काय केलं होतं वस्ताद लहुजी साळवे यांनी का सशक्त क्रांतिकारक निर्माण करण्यासाठी सशस्त्र असं, बरोबर की नाही, इंग्रजांविरुद्ध जर लढायचे असेल तर काय करावं लागेल? क्रांतिकारक हे तयार करावं लागतील, बरोबर की नाही, सशस्त्र बुद्धीच्या जोराने, शरीराच्या जोराने. याच्यासाठी त्यांनी काय केलं होतं, पुणे इथं कोणता पुणे तालीम संघ सुरू केला होता. पुणे तालीम संघ. हा पुणे तालीम जेव्हा संघ सुरू केला होता तेव्हा या तालीम संघामध्ये अनेक विद्यार्थी त्यांनी म्हणजे अनेक त्यांचे विद्यार्थी त्यांनी घडवले होते, जे समाजासाठी त्यांनी खूप मोठे असे प्रेरणादायक केले होते, बरोबर नाही. जेव्हा हा पुणे हा तालीम संघ सुरू केला वस्ताद लहुजी साळवे यांनी, तेव्हा त्यांच्या तालमीमध्ये कोण कोण होते? स्वतः महात्मा फुले हे त्यांच्या तालमीमध्ये होते. ओके. त्याच्यानंतर आपण जर पुढे जर बघितलं तर सदाशिव गोवांडे हे होते. त्याच्यानंतर सखाराम परांजपे हे देखील होते. त्याच्यानंतर मोरो विठ्ठल पटवर्धन हे देखील होते. आणि आणखी एक महत्त्वाचं नाव म्हणजे लोकमान्य टिळक. ओके, तर पुणे तालीम संघामध्ये त्यांचे काही निवडक असे विद्यार्थी देखील होते. ओके, आता जर आपण वस्ताद लहुजी साळवेच्या बाबतीत जर माहिती बघितली तर त्यांना ह्या दोन तीन चार बेसिकली पॉईंट महत्त्वाचा आहे, हे लक्षात असलंच पाहिजे. कोणकोणता? तर क्रांतिगुरु किंवा क्रांती रत्न म्हणून त्याला ओळखलं जातं. त्यांनी मांगीर बाबा या गृहस्थ आश्रमाची स्थापना केली. त्यांच्या वडिलांना मांगीर बाबा म्हणून ओळखलं जातं. आणि बलवान व्हा स्वराज्य हा त्यांनी एक नारा दिला होता. आणि त्यांच्याकडे कोणती कला आत्मसात होती तर दांडपट्टा. ओके, त्याच्यानंतर पुणे तालीम हा संघ त्यांनी सुरू केला होता. इथून अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलं होतं. आणि अजून एक महत्त्वाचं नाव म्हणजे जे काय आहेत वसुदेव बळवंत फडके हे त्यांचे काय होते, शिष्य होते. आणि याचं कारण काय होतं का जे वस्ताद लहुजी साळवे होते यांचं कारण काय होतं इंग्रजांविरुद्ध लढायचं, कारण की त्यांच्या वडिलांना काय केलं होतं, इंग्रजांनी मारलं होतं. ओके, सो तिकडून त्यांच्या मनात आक्रोश झाला इंग्रजांविरुद्ध आणि नंतर त्यांनी या क्रांतिकारक म्हणजे क्रांतीचं पर्व हे सुरू केलं होतं. ओके, समजलं आता वस्ताद लहुजी साळवेच्या बाबतीत आपण माहिती बघितली थोडक्यात. त्याच्यानंतर पुढच्या व्यक्तिविशेष मध्ये जर आपण जर बघितलं तर पुढचं आहे जगन्नाथ शंकर शेठ. शंकर शेठ. तर लक्षात घ्या, यांना काय म्हणून ओळखलं जातं माहिती आहे का तुम्हाला? काय म्हणून ओळखलं जातं यांना? तर मुंबईचे अनभिष्ट सम्राट म्हणून ओळखलं जातं. जर विचारलं गेलं तर जगन्नाथ शंकर शेठ हे काय आहेत? मुंबईचे अनभिष्ट सम्राट म्हणून त्यांना ओळखलं जातं. ओके, आता आपण जगन्नाथ शंकर शेठ यांच्याबद्दल जर माहिती जर समजून घ्यायची असेल तर लक्षात घ्या, अठराशे चाळीस मध्ये बोर्ड ऑफ एज्युकेशनची यांनी स्थापना केली. तेव्हा अठराशे चाळीस जर विचारलं गेलं बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना कोणी केली होती तर जगन्नाथ शंकर शेठ यांनी केली होती. ओके, एज्युकेशनची स्थापना काय याचा उद्देश होता बोर्ड ऑफ एज्युकेशनचा? तर मुंबई प्रांतामध्ये जे काही विद्यार्थी आहेत, गरीब गरजू विद्यार्थी आहेत, त्यांना काय शिक्षण भेटावं यासाठी अठराशे चाळीसमध्ये बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना केली. त्याच्यानंतर अजून लक्षात घ्या, त्यांचं छात्रालय सुरू केलं होतं. छात्रालय छात्रालय म्हणजे काय, जे काही गरजू विद्यार्थी आहेत या छात्रालयामध्ये ते शिकत असतात. जर विचारलं गेलं मुंबईमध्ये छात्रालय कोणी सुरू केलं होतं तर जगन्नाथ शंकर शेठ यांनी काय केलं होतं, छात्रालय सुरू केलं होतं. आणि पहिले छात्र छात्र विद्यार्थी म्हणून कोणाला ओळखलं जातं, यांना कोणाच्या विद्यार्थी म्हणजे यांचं कोण विद्यार्थी ओळखलं जातं तर तो आहे काय त्याचं नाव बाळशास्त्री जांभेकर. पहिले हे काय त्यांचे छात्रवृत्ती विद्यार्थी आहेत. ओके, जेव्हा छात्रालय सुरू केलं होतं त्याचे पहिले विद्यार्थी म्हणून यांना ओळखलं जातं बाळशास्त्री जांभेकर. त्याच्यानंतर पुढे आहेत जॉईंट स्टॉक कंपनी सुरू केली होती. आता ही जॉईंट स्टॉक कंपनी कशासाठी सुरू केली होती, तिथल्या काही लोकांना रोजगार मिळवून देण्यासाठी ही जॉईंट स्टॉक कंपनी सुरू केली होती. त्याच्यानंतर पुढे जाऊन त्यांनी बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली. हे देखील महत्त्वाचं विचारलं जातं, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली?
त्यावेळेस आपल्याला माहिती असलं पाहिजे बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली तर जगन्नाथ शंकर शेट यांनी केली होती. केव्हा केली होती तर वीस ऑगस्ट अठराशे बावन्नमध्ये केली होती. वीस ऑगस्ट अठराशे बावन्नमध्ये काय बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली होती. पुढे जाऊन लक्षात घ्या, जो काही म्युन्सिपल ॲक्ट होता हा म्युन्सिपल ॲक्टसाठी त्यांनी एकदम आग्रह धरला. म्युन्सिपल ॲक्ट म्हणजे केव्हा अठराशे शेहेचाळीस, अठराशे शेहेचाळीसमध्ये तो काय म्युन्सिपल ॲक्ट आला. म्युन्सिपल ॲक्टचे आपण मागल्या वेळेस देखील बघितलं, जेव्हा महानगरपालिका समजून घेतलं त्यावेळेस हा म्युन्सिपल ॲक्ट ॲक्ट आपण बघितला होता अठराशे शेहेचाळीस. म्युन्सिपल ॲक्ट म्हणजे काय तर जे काही नगर आहेत यांना महानगर बनवायचे, बरोबर की नाही. महानगरपालिका घोषित करण्यासाठी हा म्युन्सिपल ॲक्ट महत्त्वाचा होता. त्याची मागणी सर्वात आधी कोणी केली होती, जगन्नाथ शंकर शेट यांनी केली होती. तेव्हा हा ॲक्ट बनवला अठराशे शेहेचाळीसमध्ये. ओके, त्याच्यानंतर पुढे जर आपण जर बघितलं तर मुंबई.